फेब्रुवारी या महिन्यामध्ये वेगवेगळे चित्रपट जे आहेत ते रिलीज झालेले आहेत. तर त्यापैकीच काही चित्रपटांचे बॉक्स ऑफिस कलेक्शन कमाई आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर बघा, सर्वात पहिला चित्रपट आहे दोन फेब्रुवारी रोजी रिलीज झालेला छत्रपती संभाजी. छत्रपती संभाजी या चित्रपटाने दोन आठवडे जवळपास थिएटर्समध्ये पूर्ण केलेले आहेत आणि आणखी चांगल्या प्रकारे थिएटर्समध्ये जो आहे हा मूवी चालूच आहे मी असं म्हणेल. नक्कीच हा मूवी जो आहे हा मूवी एक जुना मूवी आहे, त्याला आता फायनली रिलीज करण्यात आलेला आहे. आता या मूवीची कमाई जर सांगायला गेलं तर एक ऑथेंटिक म्हणत नाही, परंतु जशा माझ्याजवळ अपडेट आहेत तशा मी तुम्हाला देत आहे. बघा, ही कमाई एकदम परफेक्टच असेल मी असं देखील म्हणत नाही. तर चार कोटी रुपये या मूवीचे बजेट होते. या मूवीने अकरा दिवसांमध्ये, या चित्रपटाने अकरा दिवसांमध्ये तीन कोटी बारा लाख रुपयांची कमाई केलेली आहे. आता यानंतर दुसरा जर चित्रपट पाहायला गेला, दुसरा जर मूवी पाहायला गेला तर तो आहे श्रीदेवी प्रसन्न. या मूवीचे बजेट आहे तीन कोटी रुपये. तर या मूवीने दहा दिवसांमध्ये कमवलेले आहेत दोन कोटी बारा लाख रुपये. आता यानंतर नऊ फेब्रुवारी रोजी दोन चित्रपट रिलीज झाले होते. पहिला चित्रपट आहे बघा लोकशाही. या चित्रपटाचे बजेट तीन कोटी रुपये आहे. तर या चित्रपटाला खूपच पुअर रिस्पॉन्स, खूपच कमी रिस्पॉन्स भेटलेला आहे मी असं म्हणेल, कारण की लोकशाही या चित्रपटाने फक्त चार दिवसांमध्ये तेरा लाखांची कमाई केलेली आहे. आता यानंतर चौथा चित्रपट जो की सॉरी दुसरा चित्रपट जो की नऊ फेब्रुवारी रोजी थिएटर्समध्ये रिलीज झाला होता तो आहे डिलिव्हरी बॉय. या चित्रपटाला थोडेफार चांगले रिव्ह्यूज, बेटर रिव्ह्यूज भेटले आहेत मी असं म्हणेल आणि रिस्पॉन्सही थोडा बेटर भेटलेला आहे, कारण की चार दिवसामध्ये डिलिव्हरी बॉय या मूवीने जवळपास एक कोटींची कमाई केलेली आहे. बजेट चार कोटी रुपये या मूवीचे आहे. जवळपास फेब्रुवारी मंथमध्ये रिलीज झालेल्या सर्वच मूवीज जो आहेत आतापर्यंत त्यांनी काही खूप विशेष कमाई केलेली नाही. सध्या तरी आणखी एकही चित्रपट स्वतःचे बजेट देखील रिकव्हर जो आहे करू शकलेला नाही. तर तुम्ही या चारही मूवीजपैकी, चारही चित्रपटापैकी कोणता मूवी बघितलेला आहे नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.